ही दृश्य पाहून तुमचंही मन हेलावलं असेल. हे रखरखीत वास्तव आहे matheran इथलं. matheran थंड हवेचं ठिकाण म्हणून matheran जगाच्या नकाशावर अधोरेखित आहे. तर पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील असलेल्या माथेरानमध्ये वाहनाला बंदी आहे. त्यामुळे इथली मालवाहतूक ही आजही घोड्यांवर किंवा हातगाडी यावर केली जाते. अशात उन्हाळा सुरू झाल्याने आता उन्हाच्या झळा माणसांपासून ते थेट जनावरांपर्यंत बसू लागल्यात. matheran इथल्या दस्तुरीजवळ असलेल्या जुन्या धोबी तलावावर या मालवाहतूक घोड्यांना पाणी पिण्यासाठी नेलं जातं. मात्र यंदा इथलं पाणी आटल्याने मालवाहतूक करणाऱ्या एकशे पंचवीस घोड्यांवर जलसंकट कोसळलंय. घोड्यांची पिण्याच्या पाण्यापासून वणवण सुरू झाली असल्याचं हृदयद्रावक चित्र समोर आलंय.
याच्या मागं पाठीमागं म्हणजे हा जो धोबी तळा आहे पहिल्यापासून, हा एक सिंटेक्स टँक आहे, याचा एम टी डी सी जास्त वापर करते आणि घोड्यांना कमी पाणी भेटतोय. आता ही जी अवस्था बघितली, ही घोड्यांची काय अवस्था आहे, याच्यामध्ये जास्त दिवस हे चांगले चांगले घोडे जगू पण नाही शकत, अशी अवस्था आहे या घोड्यांची. आता ही या एवढ्याशा ह्याच्यात पाण्यामध्ये हे घोडे पाणी पितात, कसे जगतील हे? त्या घोड्याला पाणी दहा लिटर लागतो तर त्याला एक लिटर पण पाणी भेटत नाही, ही अशी अवस्था आहे या घोड्यांची.
घोड्यांना पाण्याची व्यवस्था व्हावी म्हणून matheran गिरीस्थान नगर परिषदेचे तत्कालीन प्रभारी मुख्याधिकारी रामदास कोकरे यांना आमच्या मालवाहतूक घोड्यांसाठी नळाची व्यवस्था करून देण्याची मागणी केली होती. येणारं पाण्याचं बिल भरण्याची तयारी देखील दर्शवली होती. मात्र याकडे नगर परिषदेने लक्ष दिलं नसल्याचं मालवाहतूक घोडेमालक राकेश चव्हाण यांनी सांगितलंय.
अगोदर टॅक्स घ्यायची होती आणि याच्यासाठी आम्ही मागणीही केलेली, कोकरे साहेब होते ना तेव्हा आम्ही का मागणी केली होती पाण्यासाठी, पण ते बोलले आम्हाला देतो देतो, आश्वासन दिलं पण काहीच दिलेलं नाही आहे. तर काहीच व्यवस्था नाही आहे. आता हे घोड्यांना पाणी भेटत नाही, एक टाईम पाणी भेटलं तर आता ते लेकला जाऊन पितात, त्याच्यात पण तक्रारी चालू आहेत, त्याच्यामुळे घोड्यांना काहीच पाणी नाही. किंवा चार पाच दिवसात पाणी नाही भेटलं तर घोड्यांचे बेमोत मरतील इथे.
या तलावातून एम टी डी सी पंपाद्वारे पाणी उपसा करतं. त्यामुळे धोबी तलावाची पाणी पातळी खाली जाऊन ऐन उन्हाळ्यात हे तलाव आटतं. घोड्यांच्या पाण्याची व्यवस्था करावी तरी कशी अशी विवंचना घोडे मालकांपुढे आहे. तेव्हा matheran इथलं प्रशासन हे या घोड्यांची व्यवस्था करण्यासाठी पुढे सरसावणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.